धन्यवाद आणि सुस्वागतम. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या निसर्गरम्य अशा कोकण भूमीतील सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील बापार्डे या गावी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी श्री ब्राह्मणदेव मंदिराचा 44वा वर्धापन दिन सोहळा आणि त्यानिमित्त महाप्रसाद आणि या ठिकाणी भजनाचा जंगी सामना आणि त्यानिमित्त आम्हा दोन्ही बुवांना मी स्वतः गौरव अशोक पांचाळ, साई प्रासादिक भजन मंडळ, फुणगुस कडेवटार, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी आणि त्याचप्रमाणे आम्हाला पकवास साथ करतायत ते आमचे बंधू कुमार वैभव अशोक पांचाळ, त्याचप्रमाणे आम्हाला तबला साथ करतायत ते सन्माननीय सुप्रसिद्ध तबलावादक प्रदीपजी साटले, त्याचप्रमाणे आमच्या जोडीवाले, आमच्या रात्रीचे प्रतिस्पर्धी बुवा. खरं तर भजन म्हटल्यानंतर प्रतिस्पर्धी म्हणायलाच नाही पाहिजे, पण डबल बारी म्हटल्यानंतर आम्हाला ते करावं लागतं. आमचे प्रतिस्पर्धी आणि आमचे मित्र सन्माननीय सुशील गोठणकर बुवा आणि त्यांना पकवास साथ करतायत ते सुप्रसिद्ध पकवासवादक तुषार लोट आणि या ठिकाणी तबला साथ करतात ते बुवांचेच बंधू गोठणकर बंधू. त्याचप्रमाणे बुवांची सर्व मंडळी यांचे सुद्धा आभार मानते. त्याचप्रमाणे या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मुंबई अध्यक्ष, ग्रामस्थ, त्याचप्रमाणे या ठिकाणी अनेक भजनी बुवा उपस्थित आहेत, त्यांचे सुद्धा आभार मानतोय, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे अनेक पखवाजवादक असतील, त्यानंतर आपला कोकण म्हटल्यानंतर भजन, नमन, दशावतार यामध्ये आपला कोकण एक नंबर नाही का. या सर्व कलाकार इथं आले असतील त्या सर्वांच्या चरणाशी या ठिकाणी नतमस्तक होतोय, सर्वांचे आशीर्वाद घेतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी जमलेले तमाम रसिक मायबाप यांचे आशीर्वाद पाठीशी घेऊन माझी ग्रामदेवता आई कुमजाई चरणी नतमस्तक होऊन विद्येची देवता सरस्वती मातेला वंदन करून या गावचा आराध्य दैवत ब्राह्मण देवाचरणी नतमस्तक होऊन माझे गुरुजी सन्माननीय श्री संतोष शिरसेकर बुवा यांचे आशीर्वाद पाठीशी घेऊन कोकण कलाभूषण चंद्रकांत बुवा कदम यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन भजन सम्राट कैलासवासी परशुराम बुवा पांचाळ यांच्या चरणाशी नतमस्तक होऊन काशीराम बुवा परब, चिंतामणी बुवा पांचाळ, विलास बुवा पाटील या सर्व पंचरत्नांच्या चरणी नतमस्तक होऊन संपूर्ण जगताचा आराध्य दैवत परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. कलाकार म्हटल्यानंतर आम्हाला फक्त तुमची टाळी एवढंच फक्त आम्हाला हवं आहे. सुरुवातीला भजन करूया. नक्कीच तुमचं मनोरंजन आम्ही दोन्ही बुवा सुद्धा करणार, पण जसं बुवांचंही आपल्याबद्दल बऱ्याचशा भजने आमचे कार्यक्रम होत असतात, पण एकमेकाचा मान राखून हल्ली बुवांना ती सवय लावली पाहिजे आपण, किंवा मंडळीने किंवा बुवाने सुद्धा ती सवय लावून घेतली पाहिजे की बुवा म्हटल्यानंतर तेव्हा काय असायचं, पांचाळ बुवा कदम बुवा असल्यानंतर काय मान होता, आणि आम्ही तो आज मान कुठेतरी गमावून बसलो का. एकमेकांना हल्ली कसा सालपाटा काढल्याशिवाय बारीच होत नाही, म्हणजे उगाचच त्यांची कळ काढायचा, काहीतरी बघायचा त्यांच्याकडे काहीतरी कळ कुठं काय भेटता काय त्या बघायचा आणि त्याच्यावर बोलायचा. तसं नाही, 100% मनोरंजन झालं पाहिजे, पण समोरच्याला न दुखावता आपण हे केलं पाहिजे. आणि ही आपली खरी संस्कृती आहे. एकदा ह्या जगात श्रेष्ठ संस्कृती कोणती असेल तर आपली हिंदू संस्कृती नाही का. आपल्या संस्कृतीसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
आ ओम नमो जी गणेश्वरा.
ओम नमो जी गणेश्वरा.
14 विद्येच्या सागरा.
14 विद्येच्या सागरा.
बुद्धिदायका लंबोदरा.
बुद्धिदायका लंबोदरा.
शुभंकरा मोरया.
शुभंकरा मोरया.
मूळ माया प्रणवरूपिणी.
मूळ माया प्रणवरूपिणी.
शिवशक्ती जे नारायणी.
शिवशक्ती जे नारायणी.
जननी तवती जगत्स्वामिनी.
जननी तवती जगत्स्वामिनी.
चिंतामणी मोरया.
चिंतामणी मोरया.
हरि अवतारा पुरुषोत्तमा.
हरि अवतारा पुरुषोत्तमा.
वाढविणे हरिभक्ती महिमा.
वाढविणे हरिभक्ती महिमा.
अवतार तव तो सर्वोत्तमा.
अवतार तव तो सर्वोत्तमा.
गणेश नामा मोरया.
गणेश नामा मोरया.
शुभंकरा मोरया.
शुभंकरा मोरया.
चिंतामणी मोरया.
चिंतामणी मोरया.
हरि अवतारा पुरुषोत्तमा.
हरि अवतारा पुरुषोत्तमा.
गणेश नामा मोरया. पुंडलीक वरदा. श्री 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 ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन प्रभु रामचंद्र प्रभु विश्वकर्मा जगद्गुरु दत्तात्रय सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण श्री स्वामी समर्थ श्री साईनाथ परमपूज्य गगनगिरी श्रीदेव माणकेश्वर श्रीदेव सिद्धिविनायक श्रीदेव ब्राह्मणदेव बजरंग हरी हर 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 हर। गावदेवी कुमजाई माते तुझा
विजय असो.
कैलासवासी बाळ सुप्रसिद्ध भजनकार कोकण रत्न संतोष शिरसेकर सुप्रसिद्ध भजनकार कैलासवासी परशुराम पांचाळ छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी. धन्यवाद, धन्यवाद.